विचार जे तुम्हाला समाधान देतील. समज हा साखरेप्रमाणे तर गैरसमज हा मिठाप्रमाणे असतो. जीवनात दुधात काय टाकावे ज्याचं त्याने ठरवावं. कुणीतरी कुणाबद्दल काही सांगितलं तेच खरं असतं कधी मानू नका. अनुभव आणि खात्री करा, तेव्हा जीवनाच्या दुधाला गोडी आल्याशिवाय राहणार नाही. जेवढा एकट्याने संघर्ष कराल तेवढे ताकदवान राहाल. अजिबात कोणाच्या भरवशावर बसू नका. स्वतःची ढाल स्वतः आणि स्वतःच्या जोरावर तुमचं अस्तित्व उभं करा. स्वतःचं दुःख आणि दुसऱ्याचा आनंद या दोन्ही गोष्टींचं मोजमाप करणं हे थांबवलं की मग जीवन जगणं अगदी सोपं होत जातं. श्रीमंत गरिबाच्या घरात जेवला की चर्चा होते, पण गरीब श्रीमंताच्या घरात जेवला की अन्नदान होतं. एखादा माणूस नेहमी आनंदी असतो, पण तो त्याच्या आयुष्यात सगळं काही योग्य आहे म्हणून नाही, तर त्याच्या आयुष्यातील सगळ्या गोष्टींकडे तो पाहण्याचा दृष्टिकोन योग्य असल्यामुळे. नवरा बायकोच्या भांडणाचा फायदा घ्यायला बरेच लोक टपून बसलेले असतात, त्यामुळे कधीच नवरा बायकोने आपल्या भांडणाचा तमाशा करू नये. क्रोध आणि वादळ हे सारखेच असतात, दोन्हीही शांत झाल्यावर कळतं की त्यांनी कोणतं नुकसान केलं आहे. संयमाने केलेला एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करत असतो. आनंद हा सारखाच असतो, पण त्याला शोधण्याचा मार्ग वेगवेगळा असतो. चांगुलपणाचा आव आणि काळजावर घाव घालणाऱ्या व्यक्ती या आपल्या जवळच्याच असतात. कटू आहे पण सत्य आहे. प्रेमात सगळेच लोक पागल असतात, पण एकाच व्यक्तीसाठी पागल होणं हे प्रत्येकाला जमत नाही. स्वतःचं वेगळेपण सिद्ध करा, कारण कॉपी करणाऱ्यांची इतिहासात नोंद ठेवली जात नाही. आपल्या पालकांबद्दल, आईवडिलांबद्दल विष ठेवू नका, कारण आता त्यांचं आयुष्य हे काही वर्षांचंच राहिलेलं आहे. त्यांच्या उरलेल्या काही वर्षात त्यांना पाठिंबा द्या, त्यांना प्रेम द्या, त्यांना आधार द्या आणि त्यांचा आदर करा. गोंधळलेल्या मनाला सर्वात मोठा आधार हा एक जिवलग मित्र असतो. मनातील ओझं कमी करण्यासाठी डोळ्यांनी व्यक्त व्हावं लागतं. अपघातापेक्षा विश्वासघात खूप वेदनादायक असतो, कारण अपघात अचानक होतो, पण विश्वासघात हा जाणीवपूर्वक केलेला असतो. टेन्शन असा आजार आहे जो माणसाचा सगळा आनंद हिरावून घेतो. जुन्या वस्तू जेव्हा सापडतात तेव्हा त्या एकट्या सापडत नाही, तर त्यांच्यासोबत अनेक आठवणी गवसतात. एखाद्याला जीवापाड जीव लावणं हे आपल्यासाठी जीव घेणं होऊन बसतं. रक्ताची माणसं फक्त तमाशा बघायच्या कामाची असतात, संकटात धावून तर मानलेली नातीच येतात. कष्टाविना मिळालं की अहंकार निर्माण होतो आणि कष्टाने मिळवलं की जाणीव निर्माण होते. आपण ठरवायचं, कष्टातून मिळवायचं की कष्टाविना मिळवायचं. ज्ञान असेल तर गर्व नसतो आणि गर्व असेल तर ज्ञान नसतं.
ज्यावेळी आपण एखाद्याचा अपमान करत असतो त्यावेळी आपण आपला आदर गमावून बसतो. नात्यांच्या पावसात खूप जपून चालावं लागतं, कारण त्याचा रेनकोट बाजारात मिळत नसतो. पुस्तकं स्वतः गप्प राहतात, पण ज्यांनी ज्यांनी वाचली त्यांना बोलायला शिकवतात. मनातल्या अनमोल भावना या मनातच राहिल्या तरी चालतील, पण चुकीच्या व्यक्तीसमोर त्या व्यक्त करू नका, त्यांना काडीमोल करू नका. काही लोकांचे गुण हे लवकर कळत नाहीत, उधळले की कळतात. जीवनातील काही पराभव हे विजयापेक्षा अधिक श्रेष्ठ असतात. सासरी नवरा आणि माहेरी भाऊ हे जर मजबूत पाठीशी असतील तर एका स्त्रीचे जीवन हे स्वर्ग बनतं. जगण्याच्या स्पर्धेत हे शिकायचं असतं की जिंकलात तर आवरता आलं पाहिजे आणि हरलात तर सावरता आलं पाहिजे. एक काळ असा होता तेव्हा मंत्र काम करत होते, त्यानंतर असा काळ आला त्यात यंत्र काम करत होते आणि आजच्या काळात कितीही दुःखाची गोष्ट आहे की षडयंत्र काम करतात. जोपर्यंत सत्य घरातून बाहेर निघालेलं असतं तोपर्यंत खोटं अर्ध जग फिरून आलेलं असतं. जो नवरा आपल्या बायका पोरांना खुश ठेवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत असतो त्या व्यक्तीला आपल्या कुटुंबाचं खरं प्रेम तर मिळतंच, पण त्याच्याबरोबर देवाची कृपाही त्या व्यक्तीवर होत असते. कधीही चांगल्या व्यक्तीची परीक्षा घेऊ नका, कारण त्यांना झालेला त्रास ते तुम्हाला बोलून दाखवत नाहीत, तर तुमच्या आनंदासाठी सगळं काही शांतपणे सहन करतात. घर सजवायला संपत्ती लागते, कुटुंब सजवायला आदर लागतो, स्वतःला सजवायला सद्गुण लागतात, आयुष्य सजवायला कर्तृत्व लागतं आणि मान सजवायला विद्या लागते. इच्छा पूर्ण झाली नाही तर क्रोध वाढतो आणि इच्छा पूर्ण झाली तर लोभ वाढतो. म्हणून मनुष्याने नेहमी संयमानं राहावं. कशात तरी रमून गेल्याशिवाय माणूस सुखी होत नाही. हजारो लोक येऊन कान भरून जातील, पण विश्वास कोणावर ठेवायचा हा निर्णय मात्र आपलाच असतो. हरामाचा पैसा फक्त मस्ती करायला शिकवतो, मात्र घाम गाळून कमावलेला पैसा आयुष्य जगायचं कसं हे शिकवतो. परमेश्वराच्या आशीर्वादाशिवाय कुठलंही कार्य सिद्धीस जात नसतं. माणसांनी कुंडीतल्या नाही तर जमिनीत लावलेल्या झाडासारखं असावं. कोणी पाणी घालेल या आशेवर राहून जळून जाण्यापेक्षा जमिनीतील ओलावा शोषून घेत मोठं व्हावं. मनापासून बोलणं आणि मन राखण्यासाठी बोलणं यातला फरक तुम्हाला जरी कळत नसला तरी तो समोरच्याला जाणवत असतो. जिथे जाऊ तिथे स्वागत, जिथून निघू तिथं दुःख आणि जिथे जाणार असू तिथे सगळे वाट बघतील असं वर्तन असावं माणसाचं.
आयुष्यात कितीही ब्लॅक अँड व्हाईट गोष्टी घडल्या तरी आपण आपलं कलरफुल जगणं सोडायचं नसतं. दोन गोष्टी सोडून माणसं जोडत चला, एक म्हणजे खोटेपणा आणि दुसरा म्हणजे मोठेपणा. वाईटाची उंची कितीही मोठी असली तरी ती सत्यापेक्षा नेहमी लहान असते. प्रत्येक जण रडूनच दुःखाला सामोरे जातो असं नसतं. काही लोकांच्या हसण्यात सुद्धा अपार दुःख दडलेलं असतं आणि त्यांना समजून घेणारं कुणीच नसतं. म्हणून माणूस चेहऱ्यावर जास्त हास्य ठेवून जगत असतो. डोळ्यांना दिसते ते कधी खरे नसते, असतो तो फक्त भास. प्रत्येकाच्या आयुष्यात एक आवडती व्यक्ती असते. कुणाची सोबत असते तर कोणाची आठवणीत असते. आपलं स्वतःचं वाईट व्हावं असं वाटत नसेल तर दुसऱ्याचं पण वाईट करू नये माणसाने. माणूस नजरेतून तेव्हाच उतरतो जेव्हा आपल्याला सत्य माहीत असतं, पण तरीही समोरची व्यक्ती आपल्याला तोंडावर खोटं बोलत असते. एखादं संकट आलं की समजायचं त्या संकटाबरोबर संधी पण आली आहे, कारण संकट हे कधीही संधीशिवाय एकटं प्रवास करत नाही. संकट ही संधीचा राखणदार असतो. तुम्ही फक्त संकटावर मात करण्याचे सामर्थ्य ठेवा, मग संधीही तुमचीच असते. जे प्रेम शरीरापलीकडे पोहोचतं ते प्रेम शेवटपर्यंत एकमेकांना साथ देण्याचा प्रयत्न करत असतं आणि यालाच निस्वार्थ प्रेमभावना असे नाव असतं. कष्ट हा उंबरठ्यावरचा दिवा आहे, तो वर्तमान आणि भविष्य दोन्हीकडे उजेड पाडतो. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे शब्दात दिलं पाहिजे असं काही नसतं. गप्प बसलात तरी समोरच्याला बरोबर समजतं. ज्याला काळजी असते त्याला वेळ मागावा लागत नाही. प्रार्थनेमुळे देव बदलत नाही, तर प्रार्थना करणारी व्यक्ती बदलत असते. आयुष्यात कितीही मोठे झालात, कितीही श्रीमंत झालात तरीही आईसारखी मोठी दौलत मिळत नाही. तिच्या प्रेमासमोर स्वर्गसुख कमी असतं आणि कदाचित याच कारणामुळे देवाने सुद्धा आईच्या पोटी जन्म घेतलाय. तक्रारीची यादी वाचण्यापेक्षा समाधानाचा मार्ग शोधणं हे महत्त्वाचं असतं. आपली जिव्हाळ्याची माणसं तीच असतात जी आपल्या आवाजावरून सुद्धा आपल्या सुखाचा आणि दुःखाचा अंदाज लावतात. मूर्खांशी वाद घालून कोणीही बुद्धिमान होत नाही. मूर्खांवर विजय मिळवायचा एकच उपाय आहे, तो म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे. लोकांची निरीक्षण करण्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण केलेलं हे कधीही उत्तम असतं. हारतो तो जो सारखा तक्रारी करतो आणि जिंकतो तो जो वारंवार प्रयत्न करतो. आयुष्यात बऱ्याच ठिकाणी अश्रूंपेक्षा तुमचं खंबीर राहणं जास्त महत्त्वाचं असतं. तुमची नियत ही चांगली ठेवा, आयुष्यात पश्चातापाची वेळ येणार नाही. फालतू वाद वाढवत बसण्यापेक्षा हा तुझं बरोबर आहे असं म्हणून बाजूला झालेलं कधीही चांगलं असतं.
जवळची लोक साथ सोडून देतात म्हणून आयुष्य थांबत नसते. आपली वाटचाल चालू ठेवा. प्रवासात नवनवीन लोक जोडली जात असतात. तोंडावर स्पष्ट बोलून तिरस्कार करणारे कधीही चांगले असतात, कारण त्यांचे शब्द खरे असतात. आपलेपणाचा दिखावा करणारे वाऱ्यासारखे कधीही घरंगळत जातात. सगळीच संकटं हे आपल्याला आर्थिक नुकसान करण्यासाठीच येत असतात असं नाही. काही काही संकटही आपल्याला मेंटली स्ट्रॉंग करण्यासाठी सुद्धा येत असतात. प्रेम हे कोण पण करू शकतं, पण संसार करता आला पाहिजे. आयुष्यात अशा लोकांसाठी तडजोड करा ज्यांना स्वतःच्या प्रतिष्ठेपेक्षा तुमच्या भावना जास्त महत्त्वाच्या वाटतात. माणसांनी फक्त स्वतःच्या नजरेत चांगलं असावं, इतरांच्या नजरेत चांगलं बनण्याचा उगाच प्रयत्न करू नये. कारण कितीही चांगलं वागलं तरी चांगुलपणा पाहण्याची क्षमता ही दृष्टिकोनात नसते, तर ती केवळ चांगल्या मनात असते. वेळ कधी कशी येईल हे सांगता येत नाही. रामाला रात्री राज्य मिळणार होतं, सकाळी उठल्यावर वनवास मिळाला. कोणत्याही गोष्टीचा गर्व नसावा. काही काही गोष्टी मिळवून सुद्धा हातातून निसटून जातात. व्यक्तिमत्व हे जर सुंदर असेल तर अस्तित्व आपोआपच निर्माण होऊन जातं, त्याला कुठल्याही जाहिरातीची गरज लागत नाही. दुःख तेव्हाच होतं जेव्हा तुम्हाला समजतं की तुम्ही एखाद्याला खूप महत्त्व देता आणि त्याच्या नजरेत तुमची किंमत मात्र शून्य असते. नशिबाचं काही सांगता येत नसतं. आज देवाच्या चरणात सजलेली फुले दुसऱ्या दिवशी कचरा कुंडीत सापडतात. मनापासून ऐकणाऱ्या व्यक्तीलाच मनातलं सांगत जा. ज्यांच्यावर फरक पडत नसेल त्यांना सांगून काहीही फायदा नसतो. इगो कधीही चांगला नसतो, तो कमीच ठेवायचा. जास्त वाढत गेला की लोक इग्नोर करायला सुरुवात करतात. कोणी कितीही कान भरले तरीही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्यावर कितीही मोठं संकट आलं तरी सर्वात पहिलं आपलीच लोकं धावून येतात. आपले ते आपलेच असतात. प्रेमात विश्वास असायला पाहिजे. डाऊट तर सगळी दुनिया घेते. पोट भरलं की घास आणि मन भरलं की माणूस हा सहन होत नसतो. कोणाच्या आयुष्यात जागा मिळवण्यासाठी भांडण करू नका. जर तुम्ही त्या व्यक्तीला हवे असाल तर ती स्वतःच तुमच्यासाठी जागा बनवेल. माणसाला नेहमी हरवलेली वस्तू आणि दुरावलेली व्यक्तीच हवी असते. एखाद्याच्या आयुष्यात आपलं असणं किंवा नसणं हे सारखंच झालं की तेव्हा आपला मार्ग आपण ठरवायचा असतो, राहायचं की जायचं. नात्यांमध्ये कधीकधी तडजोड करणे हा पराभव नसतो, तर प्रेमासाठी दिलेली आदराची ओंजळ असते. लग्न म्हणजे एकमेकांना सुधारण्याचा नव्हे तर साथ देण्याचा प्रवास असतो.
चांगली माणसे ही योगायोगाने भेटतात आणि हे योगायोग प्रत्येकाच्या आयुष्यात घडत नसतात. प्रेम हा असा खेळ आहे, जीव लावून खेळला तर दोघे पण जिंकतात, पण एकाने माघार घेतली तर दोघे पण हरतात. दुःख कितीही असलं तरी चेहरा हसरा ठेवायचा, कारण दुनिया चेहरा पाहते, मन नाही. संवाद संपला की नातं थांबतं, म्हणून एकदा बोलून बघा, कदाचित तुम्हाला हरवलेली उत्तरं सापडतील. एखाद्याचा जीव आपल्या मुठीत घुसमटत असेल तर त्याला सोडून दिलेलं कधीही चांगलं असतं. आयुष्य रडवण्याचा प्रयत्न करेल, आपण हसण्यावर ठाम राहायचं असतं. ज्याचं हसणं सुंदर असतं त्याच्या जखमा खूप खोल असतात. असलेल्या गोष्टींमध्ये रमता आलं की नसलेल्या गोष्टींची हुरहुर लागत नसते. वेदनांना साथीदार असतात, भागीदार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.